राज्यात शेतरस्त्यांवरनं अनेक वाद पाहायला मिळतात. काही वेळा ते थेट हाणामारीपर्यंत जातात. अशी हजारो प्रकरणं न्यायालयातही प्रलंबित आहेत. मात्र आता राज्य सरकारच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयामुळे हे वाद कमी होतील अशी आशा निर्माण झाली आहे. शेतकरी बंधूंनो, हा निर्णय नेमका काय आहे आणि तो तुम्हाला कसा फायदा करणार आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाय आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर शेतरस्त्यांचा हा ऐतिहासिक निर्णय आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातील महायुती सरकारकडनं अनेक धडाकेबाज निर्णय घेतले जात आहेत. त्यातच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या महसूल विभागाचाही समावेश आहे. महसूल खात्याने एका पाठोपाठ एक अशा मोठ्या निर्णयांचा धडाकाच लावलाय. अशातच आता शेतीतील वाद मिटवण्यासाठी बांधावरून जाणारा रस्ता यापुढे 12 फुटांचा असणार असल्याची घोषणा केली आहे. तसेच या रस्त्याची नोंद 7/12 उतार्यावर 90 दिवसात करण्याचे आदेशही महसूल विभागाने जारी केलेत. या निर्णयामुळे आधुनिक शेतीला बळ मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सुरुवातीचे पारंपरिक अरुंद पायवाटा आणि बैलगाडी मार्ग आता अपुरे पडतायत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 चे कलम 143 नुसार सीमांवरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने म्हणजेच बैलजोडी बैलगाडीच्या सहाय्याने करण्यात येत होती. तथापि सध्या शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे शेती ही अधिक प्रगतशील होत असून शेती उत्पन्नामध्ये देखील बदल होतोय. शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणं आता सामान्य झालंय. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून यांत्रिकीकरणाच्या फायद्यांना मर्यादित करत आहेत. सबब शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे, त्यामध्ये ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल, हार्वेस्टर असेल यांच्या वाहतुकीसाठी आता शेतीमालाच्या जलद आणि सुरक्षित वाहनांसाठी पारंपरिक अरुंद रस्त्यांऐवजी योग्य रुंदीचे रस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. तर सरकारच्या या आदेशात काय म्हणले ते पाहूयात. सरकारच्या आदेशानुसार शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे, ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल, हार्वेस्टर असेल यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद आणि सुरक्षित वाहनासाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्यांची मागणी आणि आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी, प्राधिकारी यांची तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटांचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्कांचा आणि त्यांच्या अडचणीचा आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणं शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गांचा विचार करावा, जरी तो थोडासा लांबचा असला तरी चालणार आहे. आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्येच आवश्यकतेनुसार 3 ते 4 मीटर पेक्षा कमी, परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणं शक्य असेल तेवढा तो उपलब्ध करून द्यावा. बांध आणि दोन शेतांच्या सीमा. बांध हे केवळ दोन शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्वाचे असतात. त्यामुळे बांधावरनं रस्ता देताना त्यांचे नैसर्गिक स्वरूप शक्यतो टिकवून ठेवावं लागतं.
रस्त्याची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळलं पाहिजे. तसेच बांधावरनं रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूंच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमांवरनं कोणताही वाद निर्माण होणार नाही. 7/12 उतारावर कायदेशीर नोंदी. 7/12 उतार्याच्या इतर हक्क आणि सदरात शेत रस्त्याची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्यांची कायदेशीर वैधता स्थापित होईल आणि भविष्यात शेतरस्त्यांच्या वादांचं प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब 7/12 उताराच्या इतर हक्क या सदरात शेत रस्त्यांची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी, प्राधिकारी यांनी कार्यवाही करावी. तर शेतकऱ्यांसाठी हा परिणाम दूरगामी असणार आहे. एकूणच काय तर ग्रामीण भागातील शेतरस्त्यांचा प्रश्न आजही कायम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पायी जाणं देखील मुश्किल होतंय. शिवाय काळाच्या ओघात शेती व्यवसायात प्रगती होत असताना केवळ रस्ते नसल्यामुळे बागायत क्षेत्र हे वाढत नाही, कारण वाहने येण्याची सोयच नसते. त्यामुळे ऊसाचे फळबागाचे उत्पादन घेण्याचीही शेतकरी विचार करत नाहीत. शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेता आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. शासनाकडून आदेश जारी करण्यात आल्यानंतर शेतीतील वाद मिटवण्यासाठी या रस्त्याची नोंद 7/12 उतार्यावर 90 दिवसात करण्याचा शासन आदेश जारी करण्यात आलाय. राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा निर्णय क्रांतिकारी ठरू शकतो. तब्बल 60 वर्षानंतर सरकारने घेतलेला हा निर्णय आधुनिक शेतीच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरतोय. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वाटतं का हा निर्णय तुमच्या शेतीला नवं बळ देईल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.